हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे, बरे आहेत ना? झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? काय विशेष मग आज संडे स्पेशल? आमच्याकडे या, बघू काय आहे आज विशेष. बघा, आज मी मुलांना पार्टी दिली. पिझ्झा आणला, बिर्याणी, ही पण बिर्याणी. आणि ह्याच्यात आहे चिकन मसाला. ह्याच्यात पण बिर्याणी आहे, ह्याच्यात पण बिर्याणी. खास म्हणजे हे पिझ्झा पार्टी दिली मुलांना. काय विशेष आज ना, आज आम्हाला बाहेर जेवायला जायचं होतं, पण पावसामुळं काही जातच नाही आलं, कारण पाऊस भरपूर आहे आमच्या इकडं. मग मुलांना पावसा पाण्याचं कुठं घेऊन जायचं म्हणून आणि मी घरीच मागवलं मुलांसाठी. तर आज आहे माझा वाढदिवस, त्यामुळं मुलांना मी पार्टी दिलेली आहे. तर कशी वाटली आमची छोटीशी पार्टी? आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.